नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी दोन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी चौराई मातेची आज सहावी माळ आहे. त्यानिमित्ताने जी आरती आहे ते लवकर आपण जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली कोणती बिल्डिंग आहे आणि काय सांगाल आपण?
माझी ओम हाईट्स बिल्डिंग आहे, मस्कर्ण कॉलनी टू मधली.
बर बरं, आज अ, तुमच्या बिल्डिंगला या ठिकाणी चौराई मातेच्या आरतीचा मान आहे, तर अ, नक्की मंडळाविषयी काय सांगाल आपण?
हो. चौराई माता अ, प्रतिष्ठानबद्दल अ, छान आहे मंडळ आणि आ- आम्हाला म्हणजे सगळ्यांना आरतीचा मान देतात, म्हणून सगळ्यांना विचारतात, घरी घरी जाऊन कुपन दिलेत. अ, कार्यक्रम पण छान घेतात, दांडियाचा कार्यक्रम पण छान होतो, मुलांसाठी गेम वगैरे, महिलांसाठी गेम वगैरे ठेवतात. त्याच्यामुळे अ, छान आहे सोसायटीचा कार्यक्रम आणि मंडळाचा पण कार्यक्रम छान आहे.
ओके, एक मिनिट थांबा. बरं, आपण या सो- अ, सोसायटीमध्ये साधारण किती वर्षापासून आहात?
मी पाच वर्षापासून आहे इथे.
आणि पाचशे वर्ष आपण या ठिकाणी येत आहे नवरात्रामध्ये.
हो हो.
बरं, आणखी अ, कॉलनीमध्ये काय काय कार्यक्रम होतात?
बरेच कार्यक्रम होतात. अम, गणपतीचा कार्यक्रम होतो, नवरात्र उत्सव होतो, अ, कोजागिरी पौर्णिमाचा कार्यक्रम होतो. छान प्रकार छान प्रकारे नियोजन असतं आणि सगळेजण म- मदतीला येतात धावून, सगळेजण व्यवस्थित कार्यक्रम पार पाडतात, म्हणून अ, छान आहे.
बरं
अ, चौराई माता प्रतिष्ठानचं उत्कृष्टपणे यावर्षी मागच्या वर्षीच्या पेक्षा पण यावर्षी चांगली तयारी आहे.
मॅडम नमस्कार.
हां, नमस्कार.
अ, आपली ओळख सांगा.
मी श्वेता देसाई, मी क्रिशानंद सोसायटीमध्ये राहते.
बरं, आज अ, आपल्या अ, बिल्डिंगला आरतीचा मान दिलेला आहे, काय सांगाल आपण किती वर्षापासून इथं राहत आहे?
आम्ही तीन वर्ष झाले इथे राहतोय आणि तीन वर्षापासून या सोसायटीमध्ये दांडिया व अ, गणेशोत्सवाचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने पार पाडला जातो.
बरं. बरं.
आणि इथे अ, अ, स्त्रियांसाठी स्त्रिया प्र- प्रत्येक अ, कार्यक्रमामध्ये आवर्जून भाग घेतात.
बरं, आता या ठिकाणी काही अ, कुपनसुद्धा दिले जात जात आहे कालपासून, तर अ, काल तुम्हाला कुपन मिळालं आहे का?
हा, हो हो, मिळालं.
बरं, दांडिया आहे तो किती वाजेपर्यंत चालतो?
दांडिया दहा वाजेपर्यंत चालतो.
बरं, महिलांसाठी विशेष असं काही खेळाचं आयोजन आहे का या ठिकाणी?
हा, इथे अ, अ, स्त्रियांसाठी मनोरा अ, रचणे किंवा अ, लिंबू चमचा वगैरे असे लहान मुलांसाठी पण आणि स्त्रियांसाठी पण कार्यक्रम अ, सोसायटीमध्ये केले जातात.
ओके, ठीक.
हॅलो, आज आपल्या मंडळामध्ये तळेगाव नगरीचे प्रसिद्ध उद्योजक माजी नगरसेवक गणेश भाऊ काकडे यांचे आगमन झालेले. मंडळाच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत.
प्रेम सर्वांगी सुंदर शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न वज्र भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो खरा, झुंझुनती नुपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र सुंदर त्रिनयना, दास रामाचा वाट सदा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवरनंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुःखे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, मारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे. परंतु न बोलवे काही, साई विवाद करिता पडले प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
शाल आणल्या होत्या, शाल काल शाल आणल्या होत्या काल.
जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी कोडी बहुआशा.
विचारू का जरा?
आंबे तुझ वाचून कोण उरले आशा, मरमर झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासुनी घट स्थापना ती करुनी हो, मूल मंत्र जप करुनी होते रक्ष ठेवुनी हो, ब्रह्मा विष्णू रुद्राईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबा पाही माऊलीचा हो, उदो काय गरजती काय वर्णू तिचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती षष्ठ योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवटी शेंदूर भरुनी हो. उदो कारे गर्जती सकळ चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. तृतीयेचे दिवशी आंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो आहे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. पंचमीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहसी आपले प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे पावसी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली स्फूर्ते येती नृतांगणी हो. उदो उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय मैचे दिवशी व्रतते उपांग ललिता हो. अर्धपाद्य पूजने तुझला भवानी सविती हो. रात्रीची समयी करती जागरण हरिकथा हो. आनंदे प्रेम ते आले सद्भावे क्रीडका हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. षष्टीचे दिवशी भक्ता आनंद वरकला हो. घेऊनी दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदसी होती पुष्पे नाना परी हो. जाई तुई शेवंती पूजा रे केली बरवी हो. भक्त संकटी पडता घेऊन घेसी वरचे वरी हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो, सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगज्जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो, स्तनपान देहुनी सुखी केले अंतःकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. नवमीचे दिवशी नव दिवसांचे पारणे हो, सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करणी हो. षड्रस अन्ने नैवेद्यासी अर्पियली भोजनी हो, आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. दशमीच्या दिवशी अंबा निघे सीमोल्लंघनी हो, सिंहारूढ दारुण शस्त्रे अंबे त्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारसी रणी हो, विप्राम दासा आश्रय दिदला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो.
घालीन लोटांगण वंदीन चरणं, डोळ्यानी पाहीन रूप तुझे, प्रेमे आनंदे पूजिन भावे वाळीन म्हणे ओ नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
माता की.
जगदंबा माता की जय. माता की आई राजा.
उपवास करताय, आता आरती झाली, दोन मिनिटं फक्त शांत राहा. मला काही इथं भाषण द्यायचं नाही आहे, मला पण पुढे आरतीला जायचंय. चौराई मित्र मंडळाच्या वतीनं शारदीय नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित सर्व माता भगिनी, पुरुष बांधव, माता भगिनी, आपण नऊ दिवस उपवास करत आहात. उपवास करत असताना ह्या नऊ नवरात्रीमध्ये काय काय करावं याची फक्त दोनच मिनिटं मी माहिती देणार आहे. कारण स्वामी समर्थ परिवारामध्ये आम्ही सर्वजण काम करतो आणि काम करत असताना नवरात्रीचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. तर नवरात्रीमध्ये उपासना करत असताना दुर्गा सप्तशतीचे पाठ करावेत. त्याच्यामध्ये सातशे श्लोक आहेत, ज्यामध्ये दुर्गेची असेल, लक्ष्मीची असेल, कालीमातेची स्तुती केलेली आहे. म्हणजे दे-, देवी जर आपल्याला लवकर प्रसन्न व्हावी असं वाटत असेल तर दुर्गा सप्तशतीचे पाठ करावेत. दुसरी उपासना कुमारिकेचं पूजन करावं. ह्या नऊ दिवसामध्ये एक दोन ते दहा वर्षाच्या आतल्या ज्या मुली आहेत त्यांचं प्रत्येक एक एक दिवशी पूजन करावं. आणि तिसरी उपासना म्हणजे कुंकुमार्जन करावं. आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असेल किंवा देवीची मूर्ती असेल, पायापासनं कुंकू टा-, घ्यायचं चिमट्यामध्ये आणि ओम हैरीम क्लीम चामुंडाय नमः असं म्हणून देवीवर सोडायचं, नमो नमो म्हणायचं आणि कुंकुमार्चन करायचं. ह्या तीन पूजा जरी आपण केल्यात, नुसतं उपवास केला म्हणजे आपली पूजा साध्य झाली असं नाही होत. किंवा दांड्या दांडियाला आपण उपस्थिती लावली म्हणजे पूजा साध्य झाली असं होत नाही. देवीला सगळंच करायला लागतंय. अधिक काही बोलत नाही. आपल्या सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.